नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. येत्या 24 तासात जर पोलिसांनी मनसेनं दिला इशारा. कल्याण पश्चिम इथं अमराठी लोकांकडून भाषिक शेरेबाजीनंतर मराठी कुटुंबाला जबर मारहाण करण्यात आल्याची घटना नुकतीच समोर आली आहे. या घटनेनंतर पुन्हा एकदा मराठी भाषाचा मुद्दा चर्चेत आला असून महाराष्ट्र नवनिर्माण सेना नेमकी काय भूमिका घेणार याकडे लक्ष असताना मराठी माणसाच्या पाठी ताकदीनं उभं राहणार अशी मनसेकडून भूमिका घेण्यात आली आहे. जर 24 तासात पोलिसांनी मराठी कुटुंबाला मारहाण करणाऱ्या शुक्ला नावाच्या व्यक्तीला ताब्यात घेतला नाही तर मनसे आपल्या स्टाईलनं जिथं असेल तिथून त्या व्यक्तीला उचलून पोलिसांच्या हवाले करणार असा इशाराच कल्याण येथील मनसेकडून देण्यात आलेला आहे.
एवढं मारलंय की की मरतो का जगतो. आज सायन हॉस्पिटलमध्ये त्याला ॲडमिट केलेलं आहे आणि इथं पोलीस स्टेशनला तो काल येऊन सुद्धा त्याला ॲडमिट केलं नाही. पण त्या देशमुख कुटुंबाच्या सोबत बरोबर त्या सोसायटीच्या सोबत आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्ण ताकदीने आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहणार आहोत. 24 तासात जर त्यांनी अरेस्ट केली नाही तर 24 तासानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्या शुक्लाला जिथं असेल तिथं आमच्या पद्धतीने आणून इथं पोलीस स्टेशनला जमा केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
कल्याण पश्चिम येथील हाय प्रोफाईल सोसायटीत दोन अमराठी कुटुंबियांमध्ये भांडण सुरू होतं. तो वाद मिटवण्यासाठी शेजारी राहणारे मराठी कुटुंबातील व्यक्ती धीरज देशमुख यांनी हस्तक्षेप केला. यावेळी धीरज देशमुख यांनी दोन्ही कुटुंबांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण यावेळी एका अमराठी महिलेनं तुम्ही लोक मराठे भिकारडे आहात, चिकन मटन खाऊन घाण करणारे आहात अशी शेरेबाजी केल्यानं हा वाद वेगळ्या मार्गाला लागला. यानंतर अमराठी कुटुंबानं बाहेरून माणसं मागवून मराठी कुटुंबियांच्या घरात घुसून लोखंडी रॉडनं मारहाण केली.